श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, निसर्गाद्वारे व्यक्तीला अनेक प्रकारचे संकेत मिळतात ज्याने मनुष्याच्या भाग्यातील सर्व गरिबी पळून जाते. श्रीमंत होण्यापूर्वी हे 21 संकेत दिसतात. वास्तुशास्त्रानुसार असे म्हटले जाते की जेव्हा एखाद्या व्यक्तीला संपत्तीचा आशीर्वाद मिळणार असतो, म्हणजेच मनुष्य श्रीमंत होणार असतो, तेव्हा निसर्ग काही विशेष संकेत देतो ज्याने मनुष्याच्या भाग्यातील सर्व गरिबी पळून जाणार असते आणि मनुष्य करोडपती होणार असतो. श्रीमंत होण्याच्या आधी हे 21 चांगले संकेत दिसू लागतात. या शुभ संकेताकडे कधीही दुर्लक्ष करू नका. हे शुभ संकेत सूचित करतात की तुमच्या आयुष्यात काही मोठ्या आणि आनंदी बदल होणार आहे आणि देवी लक्ष्मी लवकरच तुमच्या घरी येणार आहे. आपल्या हिंदू धर्मात माता लक्ष्मीला धनाची देवी म्हटली जाते. ज्या व्यक्तीवर देवी लक्ष्मीची कृपा असते त्यांच्या घरात कधीही पैशांची कमतरता नसते. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लोक घरी वेगवेगळ्या पद्धती वापरून पाहतात. ज्या घरात देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असतो तेथे काही शुभ संकेतही दिसतात असे आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितले जाते. तर हे शुभ संकेत कोणते आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. यामध्ये पहिला संकेत असा आहे, ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या पुरुषाच्या उजव्या हाताला आणि स्त्रीच्या डाव्या हाताला खाज येत असेल तर ते शुभ संकेत आणि चांगले लक्षण मानले जाते. याचा अर्थ असा आहे की तुमच्या आयुष्यातून पैशांशी संबंधित समस्या दूर होणार आहे आणि तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होणार आहे. यानंतर पुढचा संकेत असा आहे, सकाळी उठतात शंखाचा आवाज ऐकू आला ते जीवनात चांगल्या बदलांचे लक्षण मानले जाते. ही चिन्हे सूचित करतात की तुमचा वाईट काळ आता चांगल्या काळात बदलणार आहे. तसेच तुम्ही आयुष्यात काही मोठे यश मिळवू शकता. हे घरात पैसे येण्याचे लक्षण देखील असू शकते. यानंतर पुढचा शुभ संकेत असा आहे, जर सकाळी एखादी गाय तुमच्या दारात येऊन ओरडू लागली तर तुम्ही ते देवाचे आशीर्वाद समजावेत आणि गायीला भाकरी किंवा पालक खायला देऊन निरोप द्यावा. याचा अर्थ असा आहे की देवी लक्ष्मी स्वतः येऊन तुमचे दार ठोकावलेले आहेत.
यानंतर पुढचा शुभ संकेत आहे की तज्ज्ञांच्या मते झाडू आणि देवी लक्ष्मी यांच्यात खोल संबंध आहे. अशा परिस्थितीत जर तुम्ही सकाळी लवकर कोणी झाडू मारताना पाहिले तर समजून घ्या की तुम्ही लवकरच श्रीमंत होणार आहे. यानंतर पुढचा शुभ संकेत असा आहे, जर तुम्हाला सकाळी घरून ऑफिसला जाताना 5 दिवस दररोज कोणीतरी झाडू करताना दिसले तर समजून घ्या की आता तुमचे त्रास दूर होणार आहे. यानंतर पुढचा संकेत असा आहे की जर तुम्हाला सकाळी घराबाहेर पैसे पडलेले दिसले तर ते देखील पैशांच्या आगमनाचे लक्षण आहे. लवकरच तुम्हाला पैसे मिळतील. कपडे घालताना किंवा कपडे काढताना जर तुमच्या खिशातून पैसे खाली पडले तर ते पैसे देखील मिळण्याचे एक लक्षण आहे. यानंतर पुढचा संकेत असा आहे, जर तुमच्या घराच्या गेटच्या बाहेर अग्निपंख उगवले तर ते तुम्हाला श्रीमंत होण्याचे संकेत देत आहे. हे तुमच्यासाठी एक चांगले लक्षण आहे. याचा अर्थ लवकरच तुमच्या घरी पैसे येणार आहे. यानंतर पुढचे शुभ संकेत आहे, मांजरीने आपल्या पिल्लांना जन्म देणे हे देखील एक चांगले लक्षण आहे. जर एखाद्या घरात मांजरीने तिच्या पिल्लांना जन्म दिला तर ते एक चांगले लक्षण मानले जाते. तसेच छतावर कोणतीही मौल्यवान वस्तू सापडली तर ते देखील चांगले मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार जर एखाद्या पक्षाने तुमच्या छतावर काही मौल्यवान वस्तू आणून टाकली तर ते देखील श्रीमंत होण्याचे एक लक्षण मानले जाते. यानंतर पुढचा शुभ संकेत असा आहे, घरात एकाच ठिकाणी अचानक 3 सरडे दिसले तर ते खूप शुभ मानले जाते. महालक्ष्मीच्या आगमनाचे ते लक्षण आहे. असेही म्हटले जाते की जर सरडे एकमेकांचा पाठलाग करताना दिसले तर त्या घराच्या प्रगतीचे एक लक्षण मानले जाते. यानंतर पुढचा शुभ संकेत असा आहे, जर सणाच्या दिवशी तुळशीच्या रोपात सरडा दिसणे अत्यंत शुभ मानले जाते. हे अफाट संपत्ती मिळण्याचे एक लक्षण आहे. जर तुम्हाला सकाळी अचानक तुमच्या आजूबाजूला ऊस दिसला तर तुमचे दिवस बदलणार असल्याचे हे स्पष्ट संकेत आहे. असे समजा की महालक्ष्मी तुमच्या घरी येणार आहे. देवी लक्ष्मी नक्कीच तिथे जाते आणि तुम्हाला लवकरच अफाट संपत्ती मिळणार आहे. तसेच जर स्वप्नात पिवळी किंवा लाल फुले दिसले तर हे सुद्धा धनप्राप्तीचे लक्षण मानले जाते. स्वप्नात मंदिरे पाहणे देखील शुभ मानले जाते. हे आर्थिक लाभ आणि आध्यात्मिक प्रगतीचे लक्षण आहे.
तसेच स्वप्नात लाल साडीत स्त्री दिसणे हे देवी लक्ष्मीचे लक्षण मानले जाते. स्वप्नात उंचीवर चढणे हे देखील प्रगतीचे आणि यशाचे लक्षण मानले जाते. जर तुम्ही कामासाठी बाहेर जात असाल आणि वाटेत तुम्हाला कुत्रा तोंडात शाकाहारी अन्न किंवा भाकरी चपाती घेऊन जाताना दिसला तर याचा अर्थ असा की तुम्हाला कुठून तरी पैसे मिळणार आहे. जेव्हा तुमच्यावर महालक्ष्मीचा आशीर्वाद असतो तेव्हा तुमची झोप ब्रह्ममुहूर्तावरती पूर्ण होते, म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर तुम्हाला जाग येते, तर तुमची दैनंदिन दिनचर्या सुधारू लागते आणि हळूहळू सर्व अडचणी दूर होऊ लागतात. vastushastra मध्ये असे म्हटले जाते की जर तुम्ही पहाटे 3 ते 5 दरम्यान उठला तर तुमच्या जीवनातून दुःखाचे ढग निघून जाऊ लागतात आणि महालक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या कुटुंबामध्ये येऊ लागतो. जर तुम्हाला स्वप्नात पोपट दिसला तर तुम्ही एक चांगले लक्षण मानावे. स्वप्नात पोपट पाहण्याचा अर्थ असा आहे की तुमच्या आर्थिक समस्या लवकरच दूर होतील आणि देवी लक्ष्मी तुमच्यावर कृपा करेल. जर तुम्हाला स्वप्नात गाय, घुबड, हत्ती, मोर, शंकू, केळी किंवा सरडा दिसला तर विश्वास ठेवा की तुमचे श्रीमंत होण्याचे स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे. सकाळी उठताच शंखाचा आवाज ऐकणे हे देखील एक चांगले लक्षण मानले जाते. सकाळी उठल्यानंतरनं जर तुम्हाला शंखाचा आवाज ऐकू आला तर समजून घ्या की तुमचा चांगला काळ येणार आहे. तसेच आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा जाणवू लागते. कोणत्याही कारणाशिवाय आनंददायी किंवा हलके वाटणे, घरातील वायू आणि प्रकाश नैसर्गिकरित्या चांगला वाटतो. तसेच घरात सतत मंगलदायी घटना घडू लागतात, जसे की विवाह, धार्मिक पूजा किंवा हवन. घरातील माणसाचे मन स्थिर आणि प्रसन्न राहते. अचानक धनप्राप्ती होऊ लागते, जसे की गुंतवणुकीतील नफा मिळणे किंवा जुनी थकबाकी अचानक मिळणे, हा सुद्धा शुभ संकेत मानला जातो. त्याचबरोबर पुढचा शुभ संकेत असा आहे, झाडांवर चिमण्यांची वसाहत होणे किंवा घराच्या आसपास हळदीसारखा पिवळसर रंग दिसणे हे देखील शुभ मानले जाते. स्वप्नामध्ये पांढरे हत्ती, साप, कमळ किंवा पाणी वाहताना दिसणे आर्थिक प्रगतीचे लक्षण असते. शांत समुद्र किंवा वाहते पाणी दिसणे हे देखील धनलाभाचे लक्षण मानले जाते. घराच्या बाल्कनीत किंवा अंगणात पक्षी, विशेषतः कबूतर किंवा चिमण्या दाणे खाण्यासाठी येऊ लागतात. हलक्या पावसासोबत इंद्रधनुष्य दिसणे हे देखील शुभ मानले जाते. धनप्राप्तीसाठी विशेष काही महत्त्वाच्या गोष्टींची काळजी घेणे सुद्धा खूप महत्त्वाचे असते, जसे की घरातील तिजोरी किंवा पैसे ठेवण्याची जागा स्वच्छ ठेवल्यास अचानक धनलाभ होतो.
दक्षिणेकडील भिंतीला टेकून तिजोरी ठेवल्यास पैशांची बचत होऊ लागते. वारंवार आर्थिक वृद्धीविषयी चर्चा होणे, त्यास अनुकूलता मिळणे संपत्तीच्या वाढीचा संकेत असतो. जर हे संकेत दिसू लागले तर घरात स्वच्छता आणि सकारात्मक ऊर्जा टिकून ठेवणे आवश्यक आहे. जर तुम्हाला सकाळी उठताच पूजेमध्ये वापरला जाणारा नारळ दिसला तर याचा अर्थ असा आहे की तुमच्यावर देवी परमलक्ष्मीची कृपा होणार आहे. वास्तुशास्त्रानुसार धनप्राप्ती आणि गरिबी दूर करण्यासाठी काही प्रभावी उपाय मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. वास्तुशास्त्रानुसार घरात सकारात्मक ऊर्जा असेल तर धनप्राप्ती होते आणि आर्थिक अडचणी दूर होतात. जर घरात वास्तुदोष असेल तर धनहानी होण्याची शक्यता असते. तर धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मीप्राप्तीसाठी पहिला उपाय तुम्हाला करायचा आहे तो म्हणजे घराचा मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ आणि सुंदर ठेवा. दरवाजावर सुंदर तोरण, आंब्याची पाने किंवा फुलांचे तोरण लावा. दरवाजावर स्वस्तिक, शुभ लाभ लिहा. रात्रीच्या वेळी मुख्य दरवाजाजवळ प्रकाश किंवा लाईट लावणे शुभ मानले जाते. यामुळे लक्ष्मीचा वास होतो. उत्तरेकडील दिशा धनप्राप्तीसाठी शुभ आहे. उत्तर दिशा ही कुबेरांची दिशा मानली जाते. या ठिकाणी पाण्याचा स्रोत ठेवावा. या दिशेत जड वस्तू ठेवू नये, कारण यामुळे धनप्रवाह अडतो. तिजोरी किंवा पैशांची जागा योग्य दिशेत असावी. तिजोरी किंवा कपाट दक्षिणेकडील भिंतीला लावून उत्तर दिशेकडे उघडेल अशा पद्धतीने ठेवा. तिजोरीत पैशांच्या ठिकाणी लाल कपडा अंथरून त्यावर पैसे किंवा दागिने ठेवावे. यामुळे धनवाढ होते. तिजोरीच्या आत पैशांच्या ठिकाणी आरसा ठेवावा, कारण हे शुभ संकेत मानले जाते. कारण पैशांचे प्रतिबिंब आरशात पडल्याने पैसा हा वाढू लागतो. घरातील पाणी आणि अग्नीचा समतोल ठेवा. स्वयंपाकघर दक्षिण पूर्व अर्थात आग्नेय दिशेला असावे. गॅस स्टोव्ह आणि पाण्याचा नळ एकत्र ठेवणे यामुळे सुद्धा आर्थिक नुकसान होते. घरात कुठेही पाण्याचा नळ सतत गळत असेल तर तो त्वरित दुरुस्त करा. गळणारे पाणी हे पैशांची हानी दर्शवत असते. घर स्वच्छ ठेवा आणि नकारात्मक ऊर्जा दूर करा. घरात तुटलेल्या किंवा अनावश्यक वस्तू ठेवू नये, यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढते. दररोज घरात झाडू लावा आणि गंगाजल किंवा गोमूत्र शिंपडावे. संध्याकाळी घरात आणि घराबाहेर धूप लावावा. शुभ वृक्ष आणि रोपे लावा. घरात तुळशीची रोपे लावा आणि त्याची रोज पूजा करा. तुळशी उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवावी, हे शुभ मानले जाते. घरात मनी प्लांटचे झाड ठेवल्याने आर्थिक स्थिती सुधारते.
घरातील आरसा हा योग्य ठिकाणी लावा. आरसा उत्तर किंवा पूर्व दिशेला लावावा, यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते. शयनकक्षात म्हणजे बेडसमोर आरसा नसावा, यामुळे वास्तुदोष निर्माण होतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.